नमस्कार मित्रांनो, लेखक कवी Ashok Dalvi मोटिवेशन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आज एक महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन येत आहे. तर विषय आहे, तुम्ही आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र आहात का? तुम्ही आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र आहात का? आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र म्हणजे काय हे पहिल्यांदा पाहू आणि आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र होण्यासाठी काय केलं पाहिजे हे पुन्हा पाहू. आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र म्हणजे काय की तुम्हाला तुमच्या फॅमिलीला तीन वेळचं जेवायला मिळतं. पहिला मुद्दा आहे, तुम्हाला तुमच्या फॅमिलीला तीन वेळचं जेवायला मिळतं. आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र असण्याचा दुसरा मुद्दा आहे, तुमच्यावर कुठल्याही प्रकारचं कर्ज नाही आहे. तुमच्यावर कुठल्याही प्रकारचं कर्ज नाही आहे. आणि आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र म्हणजे काय की तुम्ही उद्या जॉबला जायचं थांबलात किंवा तुम्ही तुमचा बिझनेस बंद केलात, तुमचं शटर बंद केला, तरी पण तुमच्यावर कुठल्याही प्रकारचा फरक पडता कामा नये. तुमची लाईफस्टाईल जी आहे ती कायमस्वरूपी कंटिन्यू तीच राहिली पाहिजेत, म्हणजे तुम्ही आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र आहात. मग आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र होण्यासाठी काय केलं पाहिजे हे पाहू. आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र होण्यासाठी काय केलं पाहिजे हे पाहू. पहिली महत्त्वाची गोष्ट, आपल्याला जर लवकरात लवकर आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र व्हायचं असेल तर नियमित बचत करावी लागेल. जेव्हा जेव्हा तुमच्याकडे पैसे येतात तेव्हा तेव्हा त्यातला एक पार्ट तुमचा बचतीकडे गेला पाहिजे. आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र होण्यासाठी दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की तुम्ही खर्चावर कंट्रोल केला पाहिजे. कधीपर्यंत, जोपर्यंत तुम्ही आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र होत ना नाही आहात तोपर्यंत तुमच्या खर्चावर तुम्हाला कंट्रोल करावं लागेल. आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र होण्यासाठी तिसरी महत्त्वाची गोष्ट आहे, एखादी स्टार्टअप लवकर केली पाहिजे. वॉरन बफे सांगतो की मी वयाच्या अकराव्या वर्षापासून बचत केली आहे किंवा मी शेअर मार्केटमध्ये पैसे लावलेले आहेत. तर आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र होण्यासाठी तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे हा की तुमची सुरुवात लवकर झाली पाहिजे, त्याचा कंपाऊंडिंग इफेक्ट हा वाढत असतो. आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र होण्याचा चौथा महत्त्वाचा मुद्दा आहे की कर्जावर नियंत्रण मिळवलं पाहिजे. स्वस्तात कर्ज मिळतं म्हणून कर्ज काढण्याच्या भानगडीमध्ये पडता कामा नये. नाहीतर काय होतं, जर काढलेले पैसे, कर्जरूपी काढलेले पैसे जर चुकीच्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट झाले तर खूप मोठा खड्डा पडण्याचे चान्सेस असतात. आणि आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र होण्यासाठी पाचवा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, पुरेसा इन्शुरन्स असला पाहिजे, पुरेसा विमा असला पाहिजे, पुरेसा आयुर्विमा असला पाहिजे. कारण काय की तुमची एक स्वतःची व्हॅल्यू आहे, हां तुमची व्हॅल्यू आहे. आणि जर दुर्दैवानं तुम्हाला काही धोका आला, डिसॅबिलिटी ॲबिलिटी आली, अपंगत्व आलं, डेथ झाला, तर तुमची व्हॅल्यू तुमच्याबरोबर संपून जाते. त्यामुळे पुरेसा आयुर्विमा असला पाहिजे, पुरेसा मेडिक्लेम असला पाहिजे. एखादी व्यक्ती आजारी पडली तर खूप मोठा खड्डा पडू शकतो त्यांच्या फॅमिलीमध्ये. आणि पुरेसा जनरल इन्शुरन्स असला पाहिजे, गाडीचा इन्शुरन्स असला पाहिजे, प्रॉपर्टीचा इन्शुरन्स असला पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच माझ्या या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.